कोल्हापूर शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना एकाच ठिकाणी परवानगी मिळावी यासाठी पोलीस आणि महापालिका प्रशासन यांच्या वतीनं शहर पोलीस उपविभागीय कार्यालय इथं एक खिडकी सुविधा गेल्या दोन दिवसांपासून कार्यान्वित करण्यात आली आहे. शहरातील तरुण मंडळं गणेशोत्सव साजरा करण्याच्या परवानगीसाठी या ठिकाणी येऊ लागलेत. गणेशोत्सव अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपलाय, त्यामुळं सर्वत्र गणेश उत्सवाची लगबग सुरू झाली आहे. पुण्या मुंबई पाठोपाठ कोल्हापुरातही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना एकाच छताखाली उत्सव काळात मिरवणूक तसंच सांस्कृतिक कार्यक्रमासाठी परवानगी मिळावी यासाठी पोलीस दलाच्या वतीनं शहर पोलीस उपविभागीय कार्यालयाजवळ शहर पोलीस अधीक्षक प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक खिडकी सुविधा गेल्या दोन दिवसांपासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ठिकाणी शहरातील विविध पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि महापालिकेचं कामकाज सुरू आहे. जवळपास पंधरा ते वीस कर्मचारी काम करतायत. आज सकाळपासूनच शहराच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते परवाना घेण्यासाठी येत होते. आज दिवसभरात पंचवीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी कागदपत्र जमा करून परवानगी घेतली आहे. शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी लवकरात लवकर कागदपत्राची पूर्तता करून गणेशोत्सव परवाने घ्यावेत असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय.